नाशिक का आयुक्त कार्यालयासमोर मंगेश अवताडे यांचे तास उपोषण महसूल आयुक्त जागेवर या नगराच्या महसूल अधिकाऱ्यांना तटस्थ कारवाईचे आदेश कोपरगाव तालुक्यामध्ये अवैध वाळू तस्करी अवैध धंदे चोऱ्यामाऱ्या दरोडे खून बलात्कार छेडछाड दंबाची सामान्यांना दांगटशाहीकडून होणारा त्रास या विरोधात काल माननीय नाशिक का आयुक्त प्रवीण कुमार केडाम यांच्या कार्यालयासमोर अवताडे यांच्या शिष्टमंडळाने दहा तास उपोषण निवेदनामध्ये सांगितलं आहे की या अवैध तंद्यामुळे कोपरगाव तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण होत आहे लहान मुलींचा संरक्षणाचा प्रश्न निर्माण होत आहे मायगाव देवी परिसरामध्ये एका लिलावाच्या गाडी चालकाने चक्क एका लहान मुलीला छेड काढण्याचा प्रकार देखील उघडकीस आला आहे लहान युवक व्यसनाधीन होत आहेत तसेच कोपरगाव तालुक्यात हिंदू समाजाचे पवित्र गोदावरी नदीपात्रातून आजपर्यंत काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अवैद्य उत्खनन केलं व अमाप माया कमावली व हीच लोक तालुक्यात दहशत माजवत आहेत तसेच आजपर्यंत मायगाव देवी सुरेगाव माहेगाव देशमुख शासकीय नावाखाली आजपर्यंत जो अवैध वाळू उपसा केला जात आहे या संदर्भात लवकरच लेखी अहवाल सादर करावा असं देखील निवेदनात म्हटलं आहे अन्यथा कारवाई होईपर्यंत माननीय प्रवीण कुमार गेडाम यांच्या कार्यालयासमोर येत्या पंधरा दिवसात पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते मंगेश आवताडे यांनी दिला आहे तसेच यावेळी आई संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ भोसले म्हणाले की नियम प्रणालीमध्ये स्पष्ट आहे की लिलाव हद्दीत वाळू उत्खनन केलं असेल त्यास वर MPD मोका सारखा गुन्हा दाखल करावा परंतु महसूल अधिकारी अद्याप अशी कारवाई करताना कुठेही दिसत नाहीत या संदर्भात देखील लवकरच वरिष्ठ पातळीवर तक्रारी दाखल केल्या जातील असे विनोद भाऊ भोसले तसेच सामाजिक कार्यकर्ते पत्रकार यांना दंबाची जी। जीवे मान्याची धमकी असे अनेक प्रकार उघडकीस येत आहेत तर अशा वाळू तस्करांवर देखील संघटित गुन्हेगारी व कठोर कारवाई केली जाईल असे अहवाल महसूल आयुक्त प्रवीण कुमार केडाम यांच्या निदर्शनाखाली माननीय अप्पर आयुक्त जितेंद्र वाघ यांनी दिले तसेच अहमदनगर जिल्ह्यातील महसूल अधिकारी बाळू माफियांवर ठेकाधारक यांच्यावर कारवाई करत नसेल तर महसूल अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी लागेल तसेच अवैध धंद्याबाबत वारंवार तक्रारी विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयात येऊ लागल्या तर वेगवेगळ्या पद्धतीने कारवाईसाठी पावले उचलावी लागतील असं देखील अप्पर आयुक्त वाघ म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो छत्रपती शिवाजी महाराज की अण्णा भाऊ साठ्यांचा विजय असो भगवान गुरुवर एक द्रव्य की भावोजी नायकाचा विजय असो भगवान विरसा मुंडाचा विजय असो त्यांचा विजय असो अवैध धंदे बंद करा अवैध धंदे बंद करा अवैध धंदे बंद करा अवैध धंदे बंद करा गुन्हेगारी थांबलीच पाहिजे पुणे गाडी थांबलीच पाहिजे पुणे गाडी थांबलीच पाहिजे डॉक्टर बाबासाहेब विजय असो भगवान तथागत गौतम बुद्धांचा विजय असो भगवान मुंडांचा विजय असो नायकांचा विजय असो आवाज घ्या ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो तालुक्या या ठिकाणी जे शासकीय वाळू लिलाव आहे या वाळू लिलावाच्या ठेक्याच्या नावाखाली अनेक या ठिकाणी ठेकेदारांनी बाडोत्री गुंड आणून ज्या ठिकाणी गोदावरी पात्रामधून रात्र दिवस या ठिकाणी अवैध उत्खनन केलेलं आहे या संदर्भामध्ये आम्ही गोदावरी बचा कृती समिती संघर्ष समिती असेल आदिवासी परिषद संघटना असेल पत्रकार बंधू असेल यांनी मान्य तहसीलदार साहेब कोपरगाव मान्य प्रांत साहेब असेल अप्पर जिल्हाधिकारी असेल महसूल जिल्हाधिकारी असेल कलेक्टर साहेब असेल आणि वारंवार प्रवीणजी गेदार साहेब यांना देखील या ठिकाणी याच्यावर कारवाई का होत नाही अशा पद्धतीचं निवेदन देण्यात आले होतं आणि जर कारवाई झाली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही तुमच्या कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण करू परंतु एवढं उपोषणाची वेळ आलेली आहे कारण या अवैध वाळू वाहतुकीमुळे कोपरगाव का तालुक्यामध्ये कायदा सुविस्ता या ठिकाणी धोक्यात आलेला आहे स्त्रीच स्त्री वर्ग मुलींना या ठिकाणी मुलींच्या संरक्षणाची वेळ आलेली आहे अवैध धंदे करणारे वाळू तस्कर या ठिकाणी मोठे मोठे वाहन या ठिकाणी घेऊन महसूलच्या गाड्यांसमोरून जात आहेत काही ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांना मारहाण होत आहे काही ठिकाणी महसूल अधिकारी या ठिकाणी कारवाई करता म्हणून त्यांचं अँटी करप्शन मध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई खोट्या कारवाई केल्या जात आहे मग यातून या ठिकाणी या या आज प्रत्येकाला विचारलं मी अधिकाऱ्याला याच्यावर कारवाई कोण कराल तर या ठिकाणी सांगतात काही या ठिकाणी कारवाईला काही अधिकारी घाबरतात कारण जे काही जे वाळू तस्कर आहे हे जाड कातारायचे आहे त्यांच्याकडे अवैध प्रकारचं सगळं या ठिकाणी परवाना परवाना नसलेल्या या ठिकाणी शस्त्र बाळगतात या ठिकाणी दहशत माजवतात गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढलेली आहे आणि म्हणून हे जर आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये नको हे दुसऱ्या तालुक्यामध्ये जाऊ द्या आम्हाला हे नाही परंतु जर ही वाळू तस्करी या ठिकाणी बंद झाली नाही तर दाद पुरु होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना धोका निर्माण झालेला आहे या ठिकाणी पत्रकारांना धोका निर्माण झाला आहे या ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांना धोका निर्माण झाला आहे जर या ठिकाणी एखादा खून झाला एखाद्या मोठी या ठिकाणी काही विपत्ती झाली तर याचा या ठिकाणी फोन या ठिकाणी जबाबदार अशा पद्धतीच्या देखील पत्रवार महसूल आयुक्त जे विभागीय आहे प्रवीणजी हिंदार साहेब यांना देण्यात आले परंतु साहेब आता झोपलेला आहे तरीच तहसीलदार कोपरगावचा झोपलेला आहे या ठिकाणी प्रांत शिर्डीचा झोपलेला आहे या ठिकाणी शिर्डीचा अप्पर जिल्हाधिकारी झोपलेला आहे नगरचे कलेक्टर या ठिकाणी आहे आणि म्हणून आज त्यांना जागी करण्यासाठी आज हे या ठिकाणी जे जोपर्यंत आम्हाला काही करत नाही आम्हाला या ठिकाणी काय कारवाई केली अरे आमचं इतके म्हणजे रात्रंदिवस यांच्या नावाखाली एवढं बेकायदेशीर उत्करण चालू आहे हे थांबण्या दिसत थांबून उपयोग नाही आता तर यांच्यावर ठेकेदारांवर गुन्हे दाखल करा आणि नियम प्रणाली मध्ये तेरावा या नियम या ठिकाणी स्पष्ट म्हणलेला आहे जर या ठिकाणी लिलावामधून अवैध उत्खनन होत असेल आणि जर जो कोणी अवैध उत्खनन करेल त्याच्यावर नियम मध्ये एमपीडी सारखी कारवाई करा असं नमूद दाखवून देखील अद्याप एकही कारवाई नाही फक्त वाहनं जप्त केले जातात सोडले जातात आणि ठोस कारवाई नाही म्हणून या ठिकाणी रवींद्र गेदान साहेब यांना जागा करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि आम्ही जागा करतो आज दिवस जाऊ उद्या जाईल परवा जाईल तेरावा दिवस जाऊ द्या कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाबाई शेख मोबाईल नंबर शहात्तर वीस वीस एक्क्याऐंशी ऐंशी आणि अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव शून्य शून्य त्रेसष्ट